हे खत तयार करून जर तुम्ही अळूच्या पानांसाठी दिलेत तर अळूच्या पानांची वाढ ही चांगली होऊन पाने हिरवीगार, तजेलदार, त्याचबरोबर पानांचा आकार देखील हा मोठा होण्यासाठी ही मदत होईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P kitchen गार्डनिंगमध्ये. आज आपण कुंडीमध्ये लावलेल्या या अळूच्या पानांच्या वाढीसाठी आपल्या घरामध्ये ज्या निरुपयोगी वस्तू म्हणून आपण फेकून देतो त्यापासूनच खत तयार करून देणार आहोत. तर ते खत कसे तयार करायचे, त्याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे पाहणार आहोतच. पण अळूच्या पानांना खत देण्याबरोबरच त्याला लागणारा सूर्यप्रकाश, पाणी, माती या सगळ्या विषयाची माहिती देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तुम्ही इथे पाहू शकता या कुंडीमध्ये लावलेल्या अळूच्या पानांचा आकार देखील खूप मोठा असा हा झालेला आहे. अशाच प्रकारे अळूच्या पानांची वाढ होण्यासाठी याला जास्ती खते देण्याचीही आवश्यकता नसते, मात्र सूर्यप्रकाश आणि पाणी या दोन्ही गोष्टी मात्र योग्य प्रमाणामध्ये मिळणे हे आवश्यक असते. अळूच्या पानांच्या वाढीसाठी याला जास्ती सूर्यप्रकाश मिळण्याचीही आवश्यकता नसते. अगदी सकाळचे किंवा संध्याकाळचे एक तीन ते चार तास एवढे जरी ऊन मिळाले तरी देखील हे पुरेसे होते. जास्त कडक उन्हामध्ये मात्र याची पाने थोडी जळाल्यासारखीही दिसतात, त्यामुळे अशा ठिकाणी ही कुंडी ठेवा ज्या ठिकाणी सकाळ किंवा संध्याकाळचे असे थोडेसे ऊन मिळेल. त्यानंतर अळूच्या पानांना पाणी देताना हे कुंडीतील मातीमध्ये ओलावा असणे हे आवश्यक असते, त्यामुळे या पानांना हे वरचेवर पाणी देत राहावे. कुंडीतील माती जर कोरडी झाली तर कंद खराब होत नाहीत, मात्र जी पानांची वाढ आहे ती चांगली होत नाही, पाने छोट्या आकाराची येत राहतात. जेव्हा आपण कुंडीमध्ये हे अळूचे कंद लावतो तेव्हा कुंडी पसरट आकाराची घ्यावी, कारण त्याच्या एका कंदापासून खूप सारे कंद हे तयार होतात आणि त्या कंदावरती भरपूर असे पानेही लागत राहतात. आता अळूची पाने ही कट कशी करायची, तर जे पान तयार झालेले आहे ते खालच्या बाजूने एक तीन ते चार इंच सोडून हे कट करावे, कारण त्याच्या एका पानामधूनच दुसरे पान तयार होत असते. जर खालच्या बाजूने कट केले तर दुसरे नवीन पान यायला हा उशीर होतो. अशा प्रकारे जर तुम्ही वरचेवर अळूची पाने कट करत राहाल तर पुढील दहा ते बारा दिवसामध्येच आणखी नव्याने खूप सारे पानेही तयार होतात. मात्र ती पाने लवकर वाढीसाठी तसेच पानांचा आकार हा मोठा होण्यासाठी त्याला पंधरा ते वीस दिवसातून एकदा कोणतेही एखादे नायट्रोजनयुक्त खत द्यावे. त्यामध्ये तुम्ही शेणखतापासून लिक्विड खत तयार करून दिले तरी देखील चांगला फायदा होतो. अळूच्या या कुंडीतील माती देखील अधूनमधून हलवून मोकळी करावी, त्यामुळे माती ही भुसभुशीत होते, कंदांची वाढ चांगली होते, पाने देखील ही लवकर वाढीस लागतात. आता आपण जे खत तयार करणार आहोत ते आपल्या घरामध्ये ज्या भाज्यांच्या साली, देठे असतात त्याचा वापर करू शकता, कारण ह्या ज्या भाज्या असतात त्यांच्या पानामध्ये देठामध्ये हे नायट्रोजनचे प्रमाण हे भरपूर असते, त्यामुळे याचा वापर केला तर अळूचे पानांची वाढ ही चांगली होते, पाने मोठ्या आकाराची होतात. त्याचबरोबर कांदा लसणाच्या ज्या साली आहेत त्याच्यामध्ये देखील सल्फरचे प्रमाण हे भरपूर असल्यामुळे कंदांच्या मुळांची वाढ चांगली होते, त्यामुळे अळूचे कंद देखील चांगले वाढतात. कंदांची चांगली वाढ झाली की पाने देखील ही मोठ्या आकाराची हिरवीगार होण्यासाठी ही मदत होते. तर अशा प्रकारे आपल्या घरामध्ये ज्या भाज्यांच्या फळांच्या साली देठे असतात त्या फेकून न देता त्याच्यापासून आपण खत तयार करून याचा तुम्ही खत म्हणून वापर केला तर खूप चांगला असा हा फायदा होतो. तर आता याच्यापासून खत कसे तयार करायचे, तर या सर्व साली देठे आहेत ते आपल्याला पाच ते सहा दिवस अशा प्रकारे हे पाण्यामध्ये हे भिजत ठेवायचे, जेणेकरून याच्यातील जी पण पोषक तत्वे आहेत ती पाण्यामध्ये उतरतील आणि आपले हे जे खत आहे ते तयार होईल. पाण्यामध्ये भिजत ठेवल्यानंतर एक ते दोन दिवसातून अधूनमधून याला असे हलवत राहायचे, म्हणजे खत हे छान प्रकारे तयार होईल. हे खत तयार झाल्यानंतर देखील त्याचा डायरेक्ट तसाच वापर न करता ते एखाद्या कापडाच्या किंवा गाळणीच्या साहाय्याने हे गाळून घ्यायचे आणि गाळून घेतलेले जे खत आहे ते देखील पाण्यामध्ये डायल्यूट करून, म्हणजे जर एक मग आपण हे तयार केलेले खत घेतले असेल तर त्याच्यामध्ये अजून एक ते दीड मग साधे पाणी मिक्स करून नंतरच याचा आपल्याला खत म्हणून वापर करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्या घरामध्ये ज्या भाज्यांच्या फळांच्या साली देठे आहेत त्याचे फेकून न देता त्याच्यापासून अशा प्रकारे जर तुम्ही खत तयार करून दिलेत तर तुम्ही पाहाल तुमच्या अळूच्या पानांची वाढ ही चांगली होऊन पाने मोठ्या आकाराची हिरवीगार तजेलदार तुम्हाला आलेली दिसून येतील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.